नगर जिल्ह्यामध्ये दक्षिण आणि उत्तर हे दोन्ही खासदार पडलेले आहेत आणि हे खासदार पडण्यामागं दलित चळवळ, आंबेडकरी चळवळ असल्याचा दावा आजच्या या तालुका आढावा बैठकीमध्ये करण्याला आपल्याबरोबर जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात आहेत. अनेक आंबेडकरी नेते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शेकडोंच्या संख्येने आज कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. भाऊ, काय सांगाल, नेमकं काय भूमिका राहील यंदा?
दोन हजार नऊ पासून शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ राखीव आपल्या जिल्ह्यामध्ये, आणि आम्ही गेले कित्येक वर्षापासून आम्ही भाजप सेना संघ आमची युती आहे केंद्रामध्ये पण आणि राज्यामध्ये. अनेक वेळा मागणी केली आम्हाला गाडोल साहेबाला शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळाला पाहिजे मिळाला पाहिजे, परंतु मिळत नाही. आणि आता ह्या टायमाला आम्हाला फार मोठी अपेक्षा होती का आम्हाला शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळेल, परंतु तेही आमच्या पदरामध्ये पडलं नाही. आणि म्हणून संविधानाच्या मुद्द्यावर काही आमचे दलित चळवळीतले कार्यकर्ते नाराज होते, जनता नाराज होते, आणि त्यांनी मग शंभर टक्के तुम्ही जे बोलल्याप्रमाणे आम्ही भाजप सेना युतीला आमच्या लोकांनी मतदान केलंच नाही, बिलकुल नाही. आणि हीच परिस्थिती श्रीरामपूर विधानसभा टायमाला पण हीच परिस्थिती घडली तर भविष्यामध्ये तेच घडणार आहे. जिल्ह्यामध्ये आम्ही कुणीही पण भाजप महायुतीचं काम करणार नाही, कारण आम्हाला जो आमचे कार्यकर्ते गावागावात विचारतात आता की श्रीरामपूर मतदारसंघ राखीव आहे तो भेटत नाही, शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव आहे तो मिळत नाही. पण याचे परिणाम ग्रामीण भागात असे झाले की जिल्हा परिषदेला पण आम्हाला उमेदवार नसते, पंचायत समितीला उमेदवार नसते. एवढंच काय की राहता मतदारसंघामध्ये लोहगाव, पिंपरी आणि दाळ या तीन ठिकाणी मातंग आणि बौद्ध समाजाचे एवढे मतं असताना पण तिथं चर्मकार समाजाचे सरपंच आहेत. अतिशय मनाला आमच्या वेदना होतात, परंतु सांगायचं कोणाला. आणि आम्ही हक्काने या तालुक्याचे आमदार, मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे साहेबाला आम्ही सांगू इच्छितो की पिढ्यानपिढ्या आमच्या बापदादांनी, आमच्या आईवडिलांनी, आम्ही पण बाळा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, सुरेश विखे पाटील असतील, तुम्ही असता, शालता विखे पाटील असतील, आम्ही सर्वांना मत पिढ्यानपिढ्या मतदान करत आलो. आणि म्हणून तुम्ही पण आमच्या वेदना तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे, कारण आमचा जो आता तरुण कार्यकर्ता आहे तो आज आमच्यासोबत राहायला तयार नाही, कारण तो म्हणतो की तुम्ही तुमचं भागून घ्या आणि आम्हाला इथं एवढे आमच्या गावात मतदार मतदान आहेत तरी पण आम्हाला संधी भेटत नाही आणि भविष्यामध्ये येऊ नये म्हणून आम्ही सर्व एकत्र येऊन आज मेळावा घेतला आहे. आणि जर आम्हाला श्रीरामपूरच्या बाबतीमध्ये निग्लेक्ट करणं झालं तर आम्ही बीजेपी सेनेचं काम करणार नाही.
आपल्याबरोबर चाळीस वर्ष अख्खे हयात आंबेडकरी चळवळ घातलेले विजूभाऊ वाकचौरे. विजूभाऊ, आजच्या भाषणात तुम्ही थेट विखेंना इशारा दिलाय असं म्हणता येईल?
हो, निश्चितपणे, कारण विखे पाटील भाजपचे एक मोठे नेते आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं मोठं प्रस्थ आहे आणि त्यांनी जर भूमिका घेतली, महाराष्ट्रात नव्हे जिल्ह्यात त्यांनी मोठं प्रस्थ आहे, त्यांनी जर भूमिका घेतली का रिपब्लिकन पक्षाला सन्मानानं वागणूक द्यायची नाही, रिपब्लिकन पक्षाला प्र-, प्रतिनिधित्व द्यायचं नाही, ही जर भूमिका घेऊ घेतली घेत असल्या घेत आहेत आणि तसं जर होत असेल तर निश्चितपणे समाजामध्ये वेगळा मेसेज जाईल. आणि आम्ही विखे पाटलांना जाहीरपणे सांगत आहोत, तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही, तसंच विधानसभेमध्ये जर तुम्ही विश्वासात घेतलं नाही तर निश्चितपणे बाकीचं जाऊ द्या, पण तुमच्या राहता मतदारसंघात निश्चितपणे त्याचा परिणाम घडणार आहे. आणि आजही समाजातले प्रचंड प्रचंड मोठं काम या मतदारसंघातील काम कार्यकर्ते पप्पू बनसोडे असतील, धनु असतील, सुरेंद्र थोरात असतील आणि गाव पातळीवर त्यांनी सर्व एक मोठं नेटवर्क उभं केलेलं आहे. आणि जर त्यांच्यापर्यंत हा जर ने श्रीरामपूरची जागा न सोडण्याचा जर मेसेज गेला त्यांच्यामार्फत, कारण हे जे काही ठरवणार आहे जिल्ह्याचं राजकारण ते विखे पाटील ठरवणार आहे.
लोकसंख्या कमी असताना सुद्धा नेहमी चर्मकार किंवा चांभार समाजाचे उमेदवार देऊन आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर मीठ चोळलं जाते का?
काय होतं, एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता बंडखोर वृत्तीचा आहे आणि तो हिंदुत्वाच्या फारसा जवळ जात नसतो. गाव पातळीवर जरी कार्यकर्ते सर्व बहुजन समाजाबरोबर असले तरी हिंदुत्वाचा प्र प्रखरपणे ते ते काही त्या ठिकाणी पुरस्कार करत नाही. आणि जे काही कानाखालची लोक असतात इतर जातीची, मी कोणत्या जातीला म्हणणार नाही का देतात, देऊ नये असं माझं म्हणणं नाही, पण जिथे लोकसंख्या ज्याची संख्या मोठी भारी आहे त्यांना जर प्रतिनिधित्व देत नसेल तर तो एक प्रकारचा सामाजिक अन्याय आहे. आणि आजपर्यंत असं घडत आलंय. बाबासाहेबांच्या चळवळीपासून आजपर्यंत बाबासाहेबांच्या हयातीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसनं बाबासाहेबांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी उमेदवार चर्मकार समाज दिला होता. आणि आजही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये चर्मकार समाजाला किंवा इतर समाजाला पुढं करून बौद्ध समाजाचं निश्चितपणे खच्चीकरण होतंय. यामध्ये त्यांचा काय हेतू आहे माहीत नाही, पण त्याचा परिणाम निश्चितपणे या लोकसभा निवडणुकीत त्यांना दिसून आलेला आहे. ते काही यावेळी असं काही करणार नाही असं आम्हाला खात्री वाटते, अपेक्षा आहे. त्यांनी जर तसं केलंच, आम्हाला जर डावलण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील या ठिकाणी आम्ही सांगतो.
श्रीरामपूर श्रीरामपूरची जागा सोडली नाही तर इतर अकरा मतदारसंघामध्ये आरपीआय उमेदवार देणार?
आम्ही उमेदवार देऊ का न देऊ हे हा प्रश्न बाजूला आहे. आम्ही काय आम्ही असं ठरवलेलं आहे का उमेदवार देऊन त्या ठिकाणी मतं खायची आणि कोणाला तरी हे करायचं, कोणाचा फायदा करून द्यायचा असं न करता आम्हाला ज्या उमेदवाराच्या बाजूने लढता येईल किंवा उभं राहता येईल, पण महायुतीच्या बाजूने आम्ही उभे राहणार नाही. आणि त्याचा मेसेज काही असू शकतो, शब्द शब्दाचे काही असू शकतो, परंतु महायुतीच्या बाजूने लोक उभे राहणार नाहीत. आम्ही जरी सांगितलं तरी लोक ऐकणार नाहीत आमचं. निश्चितपणे असा प्रकार झालेला आहे, होणार आहे. आता आपण लोकसभेला पाहिलं, समाजानं वंचितला मतदान केलेलं आहे काही प्रमाणामध्ये, वंचितचं काही केडर नसताना सुद्धा वंचितला मतदान केलेलं आहे. आणि आम त्यांच्यापेक्षा आमचं कार्यकर्ते समाजाच्या सुखादुःखात आणि प्रत्येक प्रसंगात उभे राहणारे कार्यकर्ते असल्यामुळं आमची भूमिका यावेळी निश्चित निर्णायक असणार आहे.
भाऊ, जिल्ह्यातील अद्याप कोणालाच महामंडळावर घेतलेलं नाही किंवा एखादं महामंडळ आरपीआयला दिलेलं नाही, याबाबत काय भूमिका आहे पक्षाची?
हे प्रचंड वाद आहेत महायुतीमध्ये. तुम्ही पाहिलं असेल आता एकनाथ शिंदेचं साहेबाचे मंत्रिमंडळ आहे त्याचा विस्तार झालेला आहे. शेवटच्या टप्प्यात आता आचारसंहिता लागायची वेळ आली तेव्हा सिडकोनचे अध्यक्षपद शिरसाट साहेबाला दिलं, परत कोकणामध्ये त्यांना ते गोगल साहेबाला दिलं. आणि मला वाटत नाही आता भीड मिळतील म्हणून, परंतु आढळ साहेबांनी अनेक वेळा मागणी केली आहे की आमच्या कार्यकर्त्याला महामंडळ, परत जिल्हा नियोजन समिती असेल किंवा झाले संजय गांधी असताना विषय अनेक ठिकाणी साहेबांनी आम्हाला पत्रव्यवहार केले, परंतु आम्हाला भेटलेलं नाही. एवढंच काय की माणसाला माणूस सुद्धा भेटत नाही आणि फक्त मिटिंगला बोलवायचं, ते पण निवडणूक आल्या का आढळराव साहेबाचा एखाद्या कोपऱ्यात पुढे छापायचा, तो एकदा निवडणूक झाल्या का त्यांच्या विकास कामा टायमाला साहेबाचं एवढं नाव नसतं, पूर्ण नसतो, त्याला स्थानिक आरपीआयच्या कार्यकर्त्याला मानपान पण नसतो, अशी परिस्थिती आहे. आणि फक्त काय, फक्त हे सरकार फक्त हिंदू मुस्लिम याच्यावर अवलंबून न राहतं आम्ही सुद्धा स्वतःला, आम्हाला हिंदूचा आम्हाला फार प्रचंड आदर आहे, परंतु आम्ही स्वार्थी हिंदू नाहीत, आम्ही भारतीय हिंदू आहेत, आम्ही संविधानाला मानणारे हिंदू आहेत. आम्ही फक्त आमचं काहीतरी पोळी तो पोळी शेकून घ्यायची अशी आम्ही हिंदू धर्म स्वीकारत नाही. आम्हाला हिंदू धर्माचा प्रचंड आहे म्हणे, पण आम्ही स्वार्थी हिंदू बिलकुल नाही.
या पाच वर्षामध्ये भाजपाकडनं किंवा सत्तेतल्या लोकांकडनं तालुक्याचे प्रमुख म्हणून तुम्हाला बोलावणं येणं किंवा योग्य सन्मान झालाय का?
नाही नाही, आर पी आय हा पक्ष युतीमधला घटक पक्ष आहे, पण सुरेंद्र भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला कुठलाही मान सन्मान आत्तापर्यंत भेटला नाही. कुठल्याही मिटिंगला, युतीच्या मिटिंग असो, कुणी मंत्री येणारे असो परिसरात, अजून काही युती युतीची उद्घाटन असो, कशाचे कार्यक्रम असो युतीचे, आम्हाला कुठलाही मान सन्मान आमच्या कार्यकर्त्यांना भेटत नाही. आम्हालाच भेटत नाही तेव्हा कार्यकर्त्यापर्यंत मान सन्मान कधी जायचा, असा मोठा प्रश्न आहे.
आगामी काळात काय भूमिका राहील?
पक्ष जो निर्णय घेईन ती भूमिकेवर आम्ही ठाम राहू.
तरी शिर्डी लढणार का?
पक्षाची जी भूमिका असेल तिच्या पक्ष जो आदेश करीन त्या आदेशाचं पालन आम्ही करू.
कार्यकर्त्यांची तर आज प्रचंड इच्छा होती की पप्पू भाऊंनी लीड केलं पाहिजे आणि सुरेंद्र भाऊंनी श्रीरामपूरमधून लढलं पाहिजे असं.
जर आम्हाला श्रीरामपूरची जागा भेटली नाही तर मग उत्तर देऊ आम्ही.
तर निश्चितच ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनामध्ये पप्पू भाऊ आणि सुरेंद्र भाऊ हे सध्या जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीचे हिरे म्हणून ओळखले जातात आणि यांनी अतिशय सडेतोड आणि संतापजनक भूमिका व्यक्त केलेली आहे. समीर बेगसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, गॉडफादर मीडिया, राहता.